पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या Ten G K Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया दहा महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न एक, असा कोणता प्राणी आहे जो आपल्या स्वतःच्या त्वचेने श्वास घेतो? असा कोणता प्राणी आहे जो आपल्या स्वतःच्या त्वचेने श्वास घेतो? आपले पर्याय आहेत एक बेडूक, बी मासे, सी हरण, डी लांडगा. तुमचे बरोबर उत्तर असेल अ बेडूक. प्रश्न दोन, पतंगाचा शोध कोणत्या देशात लागला? पतंगाचा शोध कोणत्या देशात लागला? आपले पर्याय आहेत एक भारत देश, बी रशिया देश, सी पाकिस्तान देश, डी चीन देश. तुमचे बरोबर उत्तर असेल एक भारत देश. प्रश्न तीन, मानवी शरीरातील सर्वात मऊ हाड कोणते आहे? मानवी शरीरातील सर्वात मऊ हाड कोणते आहे? आपले पर्याय आहेत एक कानाचे हाड, बी मनगटाचे हाड, सी बोटाचे हाड, डी नाकाचे हाड. तुमचे बरोबर उत्तर असेल एक कानाचे हाड. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न चार, जगातील सर्वात आंबट फळ कोणते आहे? जगातील सर्वात आंबट फळ कोणते आहे? आपले पर्याय आहेत एक चिंच, बी बिजोरा लिंबू, सी संत्री, डी अननस. तुमचे बरोबर उत्तर असेल बी बिजोरा लिंबू. प्रश्न पाच, माणसाची उंची किती वर्षापर्यंत वाढते? माणसाची उंची किती वर्षापर्यंत वाढते? आपले पर्याय आहेत एक अठरा वर्षांपर्यंत, बी बावीस वर्षांपर्यंत, सी तेवीस वर्षांपर्यंत, डी एकवीस वर्षांपर्यंत. तुमचे बरोबर उत्तर असेल सी तेवीस वर्षांपर्यंत. प्रश्न सहा, जगातील कोणत्या देशाचे दोन प्रधानमंत्री आहेत? जगातील कोणत्या देशाचे दोन प्रधानमंत्री आहेत? आपले पर्याय आहेत एक San Marino, B Russia, C U S A, D Bharat.
तुमचे बरोबर उत्तर असेल अ सॅन मारिनो. प्रश्न सात. दुपारच्या जेवणाची योग्य वेळ कोणती आहे? दुपारच्या जेवणाची योग्य वेळ कोणती आहे? आपले पर्याय आहेत ए एक वाजता, बी दुपारचे बारा वाजले, सी सकाळचे दहा वाजले, डी सकाळचे अकरा वाजले. तुमचे बरोबर उत्तर असेल अकरा एक वाजता. प्रश्न आठ. महाराणा प्रताप कोणाला बुलबुल म्हणून हाक मारायचे? महाराणा प्रताप कोणाला बुलबुल म्हणून हाक मारायचे? आपले पर्याय आहेत ए आपल्या पोपटाला, बी आपल्या हत्तीला, सी आपल्या घोड्याला, डी आपल्या मंत्र्याला. तुमचे बरोबर उत्तर असेल सी आपल्या घोड्याला. प्रश्न नऊ. धावल्यानंतर किती वेळाने पाणी प्यावे? धावल्यानंतर किती वेळाने पाणी प्यावे? आपले पर्याय आहेत ए वीस मिनिटे, बी एक तास, सी पंधरा मिनिटे, डी दोन तास. तुमचे बरोबर उत्तर असेल अ वीस मिनिटे. प्रश्न दहा. भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? आपले पर्याय आहेत A Indira Gandhi, B Sheila Dikshit, C Pratibha Patil, D Draupadi Murmu. तुमचे बरोबर उत्तर असेल डी द्रौपदी मुर्मू. प्रश्न अकरा. हृदयरोगासाठी कोणते अन्न अमृत मानले जाते? हृदयरोगासाठी कोणते अन्न अमृत मानले जाते? आपले पर्याय आहेत ए वरण भात, बी डाळ भात, सी भाजी भाकरी, डी तूप रोटी. तुमचे बरोबर उत्तर असेल डी तूप रोटी. प्रश्न बारा. भारतात सर्वात जास्त कोणते धान्य खाल्लेले धान्य जाते? भारतात सर्वात जास्त कोणते धान्य खाल्लेले धान्य जाते? आपले पर्याय आहेत ए मक्का, बी तांदूळ, सी डाळी, डी गहू. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.